आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्य शासनाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचा कार्यक्रम सुरू केला. तो उपक्रम चांगला असून जनतेने याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन तरसाळीचे उपसरपंच लखन पवार यांनी केले. ते बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाच्या पुढाकाराने मालेगाव सिटी रुग्णालय यांच्या सौजन्याने तरसाळी येथील मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराच्या निमित्ताने बोलत होते. बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाच्या पुढाकाराने मालेगाव येथील सिटी हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर सारिका हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची संपूर्ण टीम बागलाण तालुक्यातील अनेक गावांमध्ये सामुदायिक मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार करण्यात येत आहे. तसेच गरज पडली तर ई सी जी करून पुढील उपचार करण्यात येणार आहे. एखाद्या रुग्णाला शस्त्रक्रिया करायची गरज असेल तर त्याच्यावर मालेगाव सिटी हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचे डॉक्टर सारिका हिरे यांनी सांगितले. सुरुवातीला तरसाळी गावाच्या वतीने संपूर्ण सिटी हॉस्पिटलच्या पथकाचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार संतोष जाधव, पत्रकार सचिन सोनवणे यांचाही सत्कार करण्यात आला. या शिबिरात तरसाळी गावातील अनेक नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.